अरे वेळ प्रसंगी ना आईस बापूस पण आपल्या पोराला टाकून जाईल, पण तुझी सारा मित्र भेटणं लय मुश्किल हो. आता परवा तू सूर्यासाठी जर काही केलंस ना तर बघून मला लय बरं वाटलं. आणि एक्या, तू पण जरा आता त्या प्रगतीला भेटून घे. हां, नाही मला समजतंय तुम्ही रात्र रात्रभर झुरतावाय नुसती. हां, आता एवढं सगळं मार्गी लागलंय तर ता पण विषय एक मार्गी लागू दे ना.
तर मी करणारच आहे रे. पग्याचं ना काहीतरी बिनसलं आहे. तर काय नेमकं बिनसलं तर मला भेटल्याशिवाय समजणार नाही त्याला. पण आता मला भेटण्यासाठी तुला त्रास द्यायचा नाही. तू त्या सोनीला सांगणार, मग सोनी पग्याला सांगणार, मग सोनी आणि तुम्ही असं मिळून काहीतरी प्लॅन करणार, मग आम्ही भेटलं की तुम्ही आमची राखण करणार. मग सगळं नको आता, बस झालं.
हेमलू नको, खोपटीशी आहे, फाटी भरताय घरात.
अगो तुझ्या वाड्यातलं वय शान भेटल काय? नाही म्हणजे आमच्याकडे होतं, पण आहेच सकाळीच शेणघरीत टाकला आणि आता म्हणते पडवी सारवायची, तर म्हटलं तुझीकडे हाय काय तर तरी बघूया.
हा हाय, जा वाड्यात जाऊन घे जा.
हां अगो पण एक विषय बोलायचा होता, हाय काय वेळ तुझीकडं?
ओके बाय. आता काय केलं? कलीबिलीचं नाही आहे ना? श्रेयू, श्रेयू मीलस थांब, मीलस चिचुंद्र्या, पलतस कुठं? हा पलतस कुठं? तुला काय वाटलं माझं लक्ष नाही?
अगो सोनीताई, अगो तू एवढं धावत धावत कशाला आलील? मला हाक मारी याची ना.
श्रेयू, माझ्या तोंडात नाही तर बोलिया करू नको. हा, मुद्दामून नुकून जात होतस ना?
अगो त
गप, तुझ्या या या तोंडात काहीतरी खरं पण बाहेर येऊ दे मीलस. सांग आता सगळं सोयपणे सांग.
बरं चल, आता मला येळ झालाय, जाता मी. हां.
असा सगळा धिबिडका झालेला आहे. त्या प्रगतीला ना कळत नसणार या सगळ्यातनं कसं बाहेर यायचं, म्हणून ती एवढे दिवस गप होती.
नाही, घरातला पाहुणा आहे म्हणून एक दोनदा येऊन गेला बराबर आहे, पण हा तर गुडघ्याला भाषण म्हणून बसलेला आहे.
तच ना. अरे मी पण त्या पोराला एक दोनदा बघितलेला आहे. पोरगा तसा चांगला वाटला, पण मेला येऊन असं काहीतरी करेल ह्याचा अंदाज नव्हता.